तर रामकृष्ण हरी मंडळी, आत्ता वाजले सकाळचे 4 आणि मी आवरून चवरून सगळं रेडी झालोय आणि कुठं चाललोय ते मी सांगन थोड्या वेळ. त्याच्या आधी मला लय झोप आली, मी जाऊन डायरेक्ट आत्ता झोपणार आहे आणि जेव्हा मला जाग येईन तेव्हा मी तुम्हाला सांगेन मी कुठं चाललोय, काय चाललोय ती. तर हा जो इंट्रो आहे हा इंट्रो मी आधीच शूट केलता, कारण की तेव्हा मला माहित नव्हतं. मी आधीच सांगणार आहे मी पंढरपूरला चाललोय म्हणून. तर तुम्हाला आधीच माहिती मी पंढरपूरला चाललोय. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आधीमध्ये अचानक आम्ही असं पंढरपूरला चाललोय का? तर गेलं 2 दिवस झालं आमच्या घरी दररोज मिटिंग बसते बाया माणसांची, कुठंतरी फिरायला जायचंय फिरायला जायचंय. आणि आता गावची फॅमिली फिरायला चालली म्हणले होती गोवा दुबईला जाणार नाही, ती देवदेवालाच जाणार. तर आम्ही आत्ता 2-3 दिवस देवांना फिरणार आहे. तर त्याचं पहिलं जे सुरुवात आहे ती होणार आहे आपल्या पांडुरंगापासून. तर आत्ता वाजल्या 7 आणि मी 4 वाजता निघलो होतो, पण विषय असा झाला की मी झोपलोच नव्हतो, मला झोप लय आवश्यक होती म्हणून मी गाडीत आत्तापर्यंत झोपलो. आता जरा माझी झोप झाली आणि आता आम्ही तिथं थोडं पंपाशी थांबलेलो आहे. आणि आम्ही फिराय कंता कंती गाडी घेऊन आलोय माहिती का, भावाची पिकअप, ते पण मस्तपैकी गाद्या बिद्या टाकून आणि त्याच्यावरती झोपून मस्तपैकी दाबात अख्खं देव देव करायचंय, म्हणजे कोणतं टेन्शनच नाही, रिलॅक्स लाईफ. आणि या ट्रिपमध्ये ना फुल एन्जॉय चालू आहे, कारण की फॅमिलीतली सगळी लोक सोबत आहे, नुसतं कोण ना कोण काही ना काही खायला देत, फुल गप्पा बिप्पा चालू आहे. फक्त त्रास एवढाच आहे की पिकअप पडलीत बारीक आणि लोक झाले जास्त, त्याच्यामुळं आपण झोपलं की कोण ना कोण आपल्या अंगावरती खेळत असते, जसं की आता दोया खेळाते.
असं दाबून टाकले की
हा ना, वयस कमी 3 ते 4 तासाचा प्रवास आहे आणि त्याच्यात आमचा टाइमपास काय आहे तर ह्यो आहे.
बे एक बे, बे पंचे 10, बे सात 12, बे सात 14, बे आठ 16, बे बरं पण मन मन मन.
बे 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 एक बे बे दोन सहा बे तीन सहा बे चार 10.
ए वाजले किती रे आता? वाजले किती? किती?
49.
हा.
49.
तर आमच्या धुयाकडे युनिव्हर्सच्या बाहेरचं गाड्या, कारण की त्याला मगाशी विचारलं किती वाजलं तर ते सांगतो 49. थोडा वेळ गाडी माळीनगरमध्ये थांबवलीत चहाच्या ब्रेकसाठी.
चला तुम्हाला काहीतरी खायला देतो. काय खायचं बाबू तुला? काय?
Kinder Joy.
हा, थंडगार
Kinder Joy. Kinder Joy.
Kinder Joy. आणि तुला रे?
मला किंडर जॉय.
नाही, नीट बोल, नीट सांगायचं. किंडर जॉय नाही, दुसरं काही सांगा. लव हा हा बरं, स्प्राईट.
राईट.
आणि तुला?
मला चिप्स.
चिप बडीशेप त्याला दे.
मग ती बडीशाप मला दे. <laughs> आम्ही माळीनगरमध्ये पोचलोय आणि गाडीचं चाक पंक्चर झाले. गाणा भाऊ ते पंक्चर काढतोय. ही तर चहा पेत्यात आणि थोडासा स्नॅक्स चालू आहे. सगळं जाऊ द्या.
पोरांनी काय काय खायला घेतलंय बघा.
बारक्या पोरांनी कुरकुरे कंत खायला घेतले बघा. बघा बघा आमच्या म्हाताऱ्या काय खाते, कुरकुराचा पुढे घेऊन खाते. एक हिचा पदर आमच्या घरातल्या सगळ्या बारक्या बाया कुरकुर खाते ते. बघा, आमच्या सगळ्यात बारकी घरातली पोर. काय लागली? भूक लागली. जेवायलाच थांबायचं होतं, पण गाडी पंक्चर झाली म्हणून आधी पंक्चर काढायचंय. मग कोणत्या गावात जेवायला थांबायचंय? माकड काय? माकडाच्या माळुंग्यामध्ये जेवायला थांबायचंय. त्याच्या पुढे दोन गाव आहे, तिथं जेवायला थांबायचं. मग त्याच्या आधी जरा भूक लागली म्हणून टाइमपास. वहिनी म्हणजे तवर आम्ही माकडे हे खातोय. पूर्ण एक तास लागला, पण टायरचं पंक्चर निघाले. आणि पप्पा ती पण तिकडून जाऊन आल्यात. कुठं गेलती आता विचारू, कुठं गेलती, काय गेलती ती. हर्षण दिले आपल्याला पार्ले जी. ए, काय खाल्लं? काय काय काय? स्टिंग प्याला. मग तुम्ही छपरी झाला.
वडापाव खाल्ला.
हे तर पक्का छपरी आहे, छपरी.
भजी खाल्ली, एवढ्या खाल्लं.
सांगतात आता स्वयंला विचारू काय खाल्लंय ते. स्वयं सांगा आता खरं काय खाल्लंय ते. काय काय खाल्लं, चल मला सांग. काय काय? हा हा, बघू मला एक गोट.
दे दे दे.
चाललाय आमचा छपरी, छपरी स्वयं. क्विक एक छोटासा अपडेट देतो की पप्पांना माहित नव्हतं बारकाल्या पोरांना स्टिंग देत नाही. पप्पांना वाटले बाकी थंड सारखंच असते, तरी पण यांनी तिघांमध्ये एक स्टिंगची बॉटल प्यायला. तिथून पुढे आम्ही देणार नाही आणि तुम्ही पण त्या बारक्या पोरांना देत नका जाऊ. त्या पिकअपने चाललेलो आहे. पिकअपमध्ये इथं खाली तीन गाद्या टाकल्यात, वरती तीन गाद्या टाकल्यात. मस्तपैकी झोपून प्रवास चालू आहे. एक नंबर प्रवास का चालू आहे. पार्लेचे खाते आमचे. आम्ही जेवायला थांबलो, काय खाईना आता माहित नाही, कारण की रस्त्याने 5-5 मिनिटाला काही ना काही चरतच चाललोय. बस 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 बस. आता खायचंय हे भाजलेले शेंगदाणे, खारे शेंगदाणे. तर फायनली आता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलोय, पण मंदिरात दर्शनाला जायच्या आधी आम्ही आलोय आमच्या गावच्या धर्मशाळेवरती. आता धर्मशाळेमध्ये जाणार, तो जो चड्डी बिड्डीचा अवतार आहे ते चेंज करणार, चांगले कपडे चपडे घालणार, तोंडात पाय धुणार आणि मग जाणार पांडुरंगाच्या दर्शनाला आणि चंद्रभागेच्या नदीमध्ये तोंडात पाय धुवायला. ही आहे आमची धर्मशाळा. धर्मशाळेत जाऊ आणि आधी जेवण करून घेऊ. मग आता आधी जेवायचे म्हणलं पाणी तर लागेलच. मग पाणी आणि जेवण वर घेऊन चाललोय. दुसऱ्या माळ्यावरती जेवण करणार आहे आणि मग कपडे चेंज करणार. तर आपण पोरं पोरं कुठं फिरायला गेलो तर आपण पिझ्झा, बर्गर बाहेरचं हॉटेलमधलं खातो. पण आता फॅमिली सोबत आहे, मेन म्हणजे घरातली सगळी बाया माणसं सोबत आहे, वयस्कर लोकांसोबत आहे म्हणल्यावरती घरचंच जेवण भेटणार आहे खायला. तर घरून हे जेवण बिवण बनवून घेऊन आल्यात. मग आता सगळे गोळ्या माळ्यांनी बसणार आणि घरून आणलेला प्रत्येकाचा डबा खोलून ते जेवण करणार. राजेशाही थाट असावा तर स्वयंबाबू सारखा स्वतः मोबाईल बघतोय आणि गणाभाऊ जेवता जेवता त्याला एक एक घास चारितोय. तर जेवण खाऊन उरकले आणि बाहेरच्यांचं जेवण चालू आहे. तोवर जरा 5-6 मिनिटं इथं पडणार आहे गादीवरती, कारण की गाडीत बसून बसून एकदम मस्त झोपून आले, पण एकदम हे झाले, काय नाही त्याला असं दमल्यासारखं झालं. इकडे वर यायचं. हे आले आपल्या भावाचं बारका वाघ. कसं वाटतंय तुला इथं आलो?
शाळेत जायला आवडत का असं फिरायला आवडत?
चालत.
हा.
चालत.
ते हर्षाला शाळेत जायला आवडत, याला सोडू चल जा. मग लवकर सांग, फिरायला आवडत का शाळेत यायला? फिरायला आवडत का शाळेत जायला? फिराया. तर असो, मग आता यांचं जेवण झालं की मग सगळेजण उरकणार आणि मग जाणार आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला. तर आता एक काम करू, अवतार चेंज करून घेऊ एकदम क्विक मध्ये. एक, दोन. तर ओके, कसं वाटतं रित्या सगळ्यांचं आवरून सोडून झालंय. आता इथे एक फोटोशूट होणार आणि मग जायचंय मंदिरात. मी मोठ्याने का बोलतोय तर हिले आरडाओरड करते ते, म्हणून मला मोठ्याने बोलायला लागतंय, समजून घ्या. सगळ्यांनी पिवळ्या पिवळ्या साड्या घातल्यात, तुम्ही दिसतच नाही. सगळ्यांनी पिवळ्या पिवळ्या साड्या घातल्यात आणि ही पोरं बिखार बांगार आमची बघा कशी डोळा तिकडे तिकडे. उघडी काय? हा, एक, दोन, तीन. हे तिकडे पळा, तिकडे पळून पलीकडे. हे पाच, पाच. आम्ही पोचलोय चंद्रभागेच्या किनारी. आता चंद्रभागेमध्ये जाऊन तोंडात पाय धुवायचे आणि मग रांगाला लागायचे दर्शनाच्या.
कोण कोण गेलं?
मामी ती गेली.
मेळ बघायचा गर्दीचा. हा.
दर
उशीर नका लावू, वाटलं तर दर्शनाला उशीर लागला तरी चालेल.
पुढं इथं काय आता हे म्हणते आंघोळ्या सगळ्या करायच्या म्हणजे त्याला उशीर होणार आहे.
अय, मुख दर्शनच करायला लागन, पायाला हात लावून नाही दर्शन होणार.
नाही, मुख दर्शनाला पण गर्दी असणार आहे, लई लोक आहेत बरं का, लई गर्दी आहे, लई.
फक्त मुख दर्शन.
अरे पण हे गेल्या का काय दोघी जणी?
गेले.
नाही, कोण गेल्या, कुठे गेल्या?
त्या पिल्लाला कुठं पण घेऊन जायचं म्हणल्यावर असं दोघांना पकडायला लागतं, नाही तर ते कधी हात सोडून कुठं पळून जाईन सांगतेत नाही. म्हणून त्याला कुठं घेऊन जायचं असून असं दोघांनी पकडायला लागतंय. आणि ही गोष्ट तुम्हाला खोटी वाटत असेल तर 5 मिनिटात तुम्हाला कळेलच. हरवसान दोघं हरवसान तेव्हा एकामेकीचं अजिबात जमत नाही. आणि आज दोघं जण परा अशी निघाल्यात जस काय जावळी रावळी. तर एकादशी होऊन आत्ता झालंय पूर्ण. एकादशी होऊन किती दिवस झाला आत्ता? आषाढी एकादशी होऊन होय 5-6 दिवस झालं.
5-6 दिवस झाले.
5-6 दिवसापूर्वी इथं पाऊल ठेवायला जागा नसेल होय. अख्खीकडे मग अशी मुंगीगत लोक असते. आता पण गर्दी आहे पण त्या मानाने कमी आहे.
लई गर्दी नाही, 10 पैसे गर्दी, 10 पैसे नाही, पूर्ण त्या भिंती बसून ह्या पाण्यापर्यंत पूर्ण टोटल गर्दी.
हा, नाहीतर जर तुम्ही आषाढी एकादशीला इथं असता तर तुम्हाला नदीला यायलाच रांगण यायला लागलं असतं आंघोळी करता. आता तुम्ही नदीत येऊन तोंडात पाय धुवू शकता, आंघोळ करू शकता. पण आम्ही थोडं लेट आहे, पण जाऊ दे, देव तर जागेवरच आहे. आषाढी एकादशीला येऊ नाही तर नंतर येऊ, जाऊ. आणि आता तोंडात पाय धुवून झाल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन करू. ते चालणाऱ्या बाया बघा, पायात कधी चप्पल विना चालायची सवय नाही तर लगत लगत चालले. आणि आमच्या म्हाताऱ्या बघा, त्यांना काही नाही, तान तान निघाल्यात.
त्यो बघ ना त्यो सगळ्यांचा राजा.
आणि आमची पिल्ल बघा, ही काय गरीबीन पायताना त्यांना सवय हिंडायची मला, यांना काय नाही, ही पळत सुटत हे का, पळत जा बरं पुढं, पळत जा हे का, यांना काही नाही, यांना खडं टोचणार नाही, काय होणार नाही.
ए हात सोड बरं, पळत जा, पळत दोघं पळत जा, बस बस.
कारण की गरीब पण ना कधीच चप्पल आली नाही. आमच्या घरापुढं बारीक बारीक डांबरीचा रस्ता आहे, त्याच्यावर ना पळत असते.
केला केला. ए गाडी आली बघ, गाडी
त्या का या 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 इकडे या.
वापस ना ते. होय त्याला काहीच नाही फरक पडत.
बावरलंय सकाळ धरून, सकाळ धरून बांधून ये ना.
तर ही जी पंढरपूरमधली नदी आहे ही मुळे भीमाशंकरमधून आलेली नदी भीमा, पण ही जेव्हा पंढरपूरमध्ये येते तेव्हा अशा चंद्राच्या आकारासारखी कर होती, म्हणून हिचं नाव पडलंय चंद्रभागा.
त्यांनी गंध लावलाय, मग सुरुवात केली लावायला. लाव.
त्याला त्रास होतोय.
बारक्या पिल्लांना तर गंध लावायलाच पाहिजे, नाही तर लगेच रडकुंड येते. नाही नाही, तू नाही.
हा चालतंय तसं रुपया द्यायला लागतं.
तर सगळ्यांनी गंध लावून झालाय, आता दर्शनाला जायचंय. ह्यो रडतोय कायसाठी, तर त्याला चंद्रभागेमध्ये पोहायचंय, पण त्याला अजिबात नाही, नाही तर भूत दाखवतो. थांब. नको म्हणता यांनी पाण्यात भिजायला सुरुवात केली तरच ही माराव येतातच. ठणका त्यांना एकदा ठणका, यांना नको म्हणतोय भिजायला तरी पाण्यात भिजल्यातच. ही कोणती पोहायची स्टाईल. स्वयं इकडं बघ, अरे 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 ते बघ बाळ कसं पोहतंय.
त्याचं बघ डायरेक्ट
तिचे पोरं बावरल्यात, कुठं काही करतात ते. आमची स्वयम्या आणि दुया बावरल्यात, दोघं कुठं काही करतात. लागला रडायला.
खिल्लारी गाय नाही, आपल्याकडे नाही, पंढरपुरी गाय.
आपल्याकडे असले नाहीच. ते पुंडलिक महाराजांचं मंदिर, ते गो पुंडलिक महाराजांचं का? आणि मग विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे?
वर
इथून वर गेलो हा.
तिथून वर गेलो पुढे.
मग सगळ्यात आधी पुंडलिक महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचंय आणि मग वर विठ्ठलांच्या मंदिरात दर्शनाला जायचं. आणि स्वयं नॉन स्टॉप रडतोय. पुंडलिक महाराजांचं मंदिर जे आहे ते दर्शनाला जायचं होतं, पण तिथं अख्खं पाणी आहे, त्याच्यामुळं मग आता इथून लांबूनच दर्शन घ्यायचंय आणि पुढं विठ्ठलाच्या दर्शनाला करता विठ्ठल मंदिराकडे जायचंय. मग चला डायरेक्ट विठ्ठल मंदिराकडे.
तू काय लाग
ह्या खालच्या पायऱ्या फुल तापल्यात आणि ह्याच्यावरून सगळी बिन पायथाने चालल्यात. दुया पाय वाजतंय का? हा नाही ना, वा गुड बॉय. आता चाललोय विठ्ठल मंदिराकडं. पण वाडा आहे, वाड्यातून जायला रस्ता आहे मधून. द्वारकाधीश मंदिर, शिंदे सरकार वाडा. हा मंदिर प्रत्येक एकदम वास्तू हे आता ही पण बघा वास्तू एकदम पुरातन आहे. हे कायचं मंदिर आहे काय माहित. हा जुनंच आहे पण मंदिर. शंकर मंदिर आहे, कारण की बाहेर नंदी दिसतोय. शंकर मंदिर आहे. ओम नमः शिवाय. आणि इथून लागते, इथंच बघा किती गर्दी आहे. हो मुख दर्शनाचं कुठून आहे बाप्पा? हे बघा विठ्ठल मंदिर.
तर विठ्ठल मंदिरासमोर आपण आता आलोय. हे बघा. काय झालं? काय झालंय? दर्शन, मुख दर्शन का कसलं? मेन दर्शन. हा का? मोबाईल
मोबाईल काय नाही, चला.
चलतंय का?
जवळ जिथपर्यंत
तर आत्ता चाललोय आपण दर्शनाकरता. आतमध्ये गर्दी कमी दिसते, मग डायरेक्ट आता दर्शनाला चाललोय. तर आता आम्ही चाललोय सगळे विठ्ठलाच्या मुख दर्शनासाठी. आता हात लावून दर्शन होणं लय अवघड आहे, कारण की लय लांबून गर्दी आहे, म्हणून मुख दर्शनच करायचे आज.
ए ए जा ना. ए बाळा, येऊन दे, येऊन दे.
आमचा स्वयं कसा गुडगुडू पुढे चाललाय, पुढे सगळी माग, आणि स्वयं एकटाच पुढे पळून गेलाय, म्हणून वहिनीला पण पळत जायला लागते माग. तर आम्ही तर प्रदक्षिणा मारायची इथून इकडे आलतो, पण रांगाला कमी गर्दी दिसली. मग आम्ही काय केला, आपण काय केलं सांग?
मुखदर्शन घेतलं.
दोन बोट काय सांगते, दोन वेळा नाही, एकदाच मुखदर्शन घेतलं.
मुखदर्शन घेतलं.
<laughs> मग मुखदर्शन झालं, आल्या सरशी सार्थक झालं.
आल्या सार्थक झालं.
देवाला बघितलं, देवीला बघितलं, आईला बघितलं, बापाला बघितलं, विषय संपला. <laughs> रामकृष्ण हरी बस.
रामकृष्ण हरी.
तर विठ्ठलाचं दर्शन झालंय, रुक्माईचं पण दर्शन झालंय. आता दोघांचं दर्शन झाल्यामुळे एकदम आनंद आहे. आता आलोय बाहेर, आता थोडीशी काही ना काही शॉपिंग करायची आणि मग जायचंय घरी. स्वयं शेटची खरेदी चालू आहे.
काय काय सांग बरं त्यात.
दोन बॉल.
हा, काय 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 लवकर सांग त्याचे नाव.
काय काय घेतलंय तू?
हे काय सांग, हे काय आहे? हे एलिफंट, हे हॉर्स.
येत तर काही नाही आणि सगळं घ्यायचं असतंय. तर दर्शन झालंय आणि पाऊस यायला लागलाय आणि आता आम्हाला पावसात भिजायच्या आधी जाऊन गाडीत जाऊन बसले नाही तर आम्ही भिजत. पाऊस यायला लागलाय आणि सगळेजण पावसाचे थांबलेत. आम्ही काय थांबू, आम्ही निघालोय तसंच पावसात भिजत भिजत. आणि जनावर.
अंकल कडे बघ, अंकल कडे बघ.
तर आमच्या काकीने आणि त्यांनी चंद्रभागेमध्ये भिजून आंघोळ केली आणि विठ्ठलाने आमच्यासाठी डायरेक्ट वरून चंद्रभागा उतरवली. <laughs> आमच्यासाठी वरून आंघोळ झाली डायरेक्ट पावसाने. बघा आमचा स्वाईम्या, त्याच्या डोक्यावर ठेवून फायदा नाही. आता आम्ही या रस्त्याने चाललोय, पण आम्हाला टेन्शन याच आहे की मध्ये जर एखादा चेंबर असला तर चालता चालता एखादा खाली जाईल. विचारलं नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट वापरायला सुरुवात केली.
खवळते तेच ना, खवळते ना, एखादं खवळण ना.
अंकल पण मस्त मजा आली.
सगळेजण आता पाय धुवायला थांबल्यात. पाणी कुणाचंही माहित नाही, डायरेक्ट वापरायला सुरुवात केली. ते एखादं खवळायचं, पण आता जाऊ द्या, जवळ खवळत नाही तवर चालू आहे सगळं. तर विठ्ठल मंदिरातून भिजत भिजत कस तरी आता पिकअप पर्यंत आलोय. हे बघा, सगळे कपडे चेंज केली, इकडे वाळत घातल्यात आणि आता मी चाललोय पुढच्या देवाला. ह्या व्हिडिओ आता इथंच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाता जाता रामकृष्ण हरी नक्की म्हणा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला.